दिलं पाहिजे, त्यासाठी वेगवेगळ्या योजना राबवल्या पाहिजे आणि त्या योजना ह्या सरकारी खर्चातून असल्या पाहिजे. ते कंत्राटीकरणातून, त्या खाजगीकरणातून असू नये, अशी कल्याणकारी राज्याची अपेक्षा आहे. पण जिथं देशातील सर्व संवैधानिक संस्था नष्ट होत असताना, देशातील सर्व संवैधानिक संस्था मोडकळीस आलेल्या असताना कल्याणकारी राज्याची अपेक्षा करणं हे निव्वळ मूर्खपणाचं आहे. सर्व संस्था आपल्या ताब्यात घेऊन एक प्रकारची हुकुमशाही या देशामध्ये लागू झालेली आहे. एक काळ असा होता की आपण म्हणत होतो की आपण आता सावध राहिलं पाहिजे, कारण देशामध्ये हुकुमशाही येणार आहे. तो काळ आता मागे पडलेला आहे बांधवांनो. आता प्रत्यक्ष हुकुमशाहीला सुरुवात झालेली आहे. तुमच्या आमच्या मताचं मूल्य हे शून्यावर आणण्यात आलेलं आहे आणि अशा हतबलतेमध्ये तुम्ही आम्ही जगत आहोत आणि ही हतबलता आपल्याला नष्ट करायची आहे. या हतबलतेच्या विरोधात लढायचं आहे आणि या हतबलतेच्या विरोधात लढायचं असेल तर आजही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार प्रासंगिक आहेत, उद्याही असतील आणि अनंत काळासाठी ते विचार आपलं मार्गदर्शन करत राहतील. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा धागा पकडून आपण या असहाय्य परिस्थितीमध्ये काय करू शकतो याची चाचपणी या सामाजिक समता परिषदेच्या माध्यमातून आपल्याला करायची आहे. नोकर भरतीचा जो मुद्दा आहे, मी अति अत्यंत कमी शब्दात या ठिकाणी माझं मत मांडतो. नोकर भरतीचा जो मुद्दा आहे तो केवळ एखाद्याला नोकरी लागावी म्हणून नव्हे, एखाद्याच्या घरात पैसे यावेत म्हणूनही म्हणूनही नव्हे, तर नोकर भरतीचा मुद्दा हा सामाजिक न्यायाशी निगडीत आहे. हजारो वर्षापासून या देशामध्ये असलेले असंख्य समुदाय असे आहेत की ज्यांना एक समूह म्हणून, एक जात म्हणून, जातीचा प्रवर्ग म्हणून त्यांचे मूलभूत अधिकार नाकारण्यात आले होते. संविधानाच्या अंमलबजावणीनंतर त्यांच्या हाती भाकर आली, भाकरीबरोबर स्वाभिमान आला आणि हा स्वाभिमान फार महत्त्वाचा असतो आणि तो पैशामुळं माणसात येतो आणि नोकरीमुळं पैसा येतो, पैशामुळं स्वाभिमान येतो आणि स्वाभिमान स्वाभिमानामुळं माणूस उच्च विचार मूल्य घेऊन समाजामध्ये उभा राहतो.
असा परस्पर संबंध नोकरीचा, सामाजिक न्यायाचा, स्वाभिमानाचा आणि संविधानाचा सुद्धा आहे. या दृष्टीनं आपण नोकर भरतीकडे पाहिलं पाहिजे. सरकार ही नोकऱ्या देणारी संस्था नाही असं अनेक मंत्र्यांनी जाहीर सभेमध्ये बोलून दाखवलेलं आहे. म्हणजे या आधीचं सरकार खूप चांगलं होतं आणि आताचं सरकार खूप वाईट आहे असा अजिबात विषय नाही. एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर जागतिकीकरणाची जी सुरुवात या देशामध्ये करण्यात आली ती केवळ पाश्चात्य विचारांचं अंधानुकरण आणि पाश्चात्यासोबत जुळवून घेण्यासाठी जे जागतिकीकरण तुमच्या आमच्यावर लादण्यात आलं त्यातून कंत्राटीकरणाची आणि सामाजिक न्याय नाकारण्याची एक मोठी परंपरा सुरू झाली. ती काँग्रेसच्या सरकारनं सुरू केली आणि आताच्या सरकारनं तर या क्षेत्रामध्ये कहर केलेला आहे. एक काळ असा होता की मतदारांनी राज्यकर मतदारांना राज्यकर्त्यांनी दिलं पाहिजे, कारण आज आपण राज्यकर्ते आहोत, उद्या असणार नाही. कारण मतदार हे राज्यकर्ते निवडतात आणि दर पाच वर्षांनी ती संधी त्यांच्या पाशी येते असं बाबासाहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे. त्यामुळे जनकल्याणाची, लोककल्याणाची जे सरकार कामं करणार नाही त्या सरकारला जनता उखडून फेकू शकते असा एक धाक पूर्वीच्या काळी राज्यकर्त्यांमध्ये होता. तो धाक आता अजिबात राहिलेला नाही. त्याचं कारण असं आहे की तुमच्या मतावर हे सरकार निवडून आलेलं नाही, तुमच्या मतावर हे सरकार निवडून येऊ शकत नाही. म्हणून या देशामध्ये निवडणुकीची प्रक्रिया अजिबात पारदर्शक राहिलेली नाही आणि ज्या अर्थी ती पारदर्शक नाही त्या अर्थी ती मुक्त सुद्धा नाही. दडपणाखाली घेतलेली ही प्रक्रिया तुमच्या माझ्या मतांचं मूल्य शून्य शून्यावर आणून ठेवण्यात यशस्वी झालेली आहे आणि त्यामुळं या देशातला युवक वर्ग कितीही आंदोलन करो, या देशातल्या युवक वर्गानं कितीही रेल्वे ट्रॅक बंद पाडो, सरकारवर त्याचा काही परिणाम होत नाही. त्याचं कारण असं आहे की तुमच्या मताचं मूल्य शून्य झालेलं आहे, तुमचा मूलभूत अधिकार तुम्हाला नाकारलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तुम्ही सरकारी नोकरीत असाल ही अपेक्षा करणं पूर्णतः गैर आहे.
वाढती बेरोजगारी म्हणजे आपण उच्चांक गाठलेला आहे आपल्या देशामध्ये. आपल्या देशापे देशापेक्षा बांगलादेश, भूतान, पाकिस्तान, श्रीलंका हे देश त्या देशातील तरुणांना रोजगार देण्यात यशस्वी झालेले आहेत. मग आपण का देऊ शकत नाही? केवळ लोकसंख्या जास्त आहे म्हणून आपण रोजगार निर्मिती करू शकत नाही किंवा रोजगार देऊ शकत नाही अशी गोष्ट आहे का? तर अजिबात नाही. रोजगार निर्मिती होत नाही याची अनेक वैज्ञानिक कारणं असू शकतात, पण याचं खरं कारण असं आहे की जोपर्यंत सामान्य जनता भुकेला लागत नाही, जोपर्यंत जोपर्यंत सामान्य जनतेचा आवाज बंद केला जात नाही, तोपर्यंत सरकार त्याच्या मनाप्रमाणे वागू शकत नाही. हे जे सरकार आहे या सरकारला इहवादी राष्ट्र नको आहे, या सरकारला धर्मनिरपेक्ष राष्ट्र नको आहे. या सरकारची वाटचाल पूर्णतः हिंदू राष्ट्राकडे झालेली आहे. हिंदू राष्ट्राचा दुसरा अर्थ असा आहे की या राष्ट्रामध्ये संविधान असणार नाही. संविधान असेल पण ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान असणार नाही. तुम तुम्हाला माहीत आहे, तुम्ही चळवळीमध्ये काम करणारे जबाबदार लोक आहात. हिंदू राष्ट्राचं संविधान लिहून झालेलं आहे, त्याची पृष्ठसंख्या साडेसातशे आहे, साडेतीनशे पानं त्यांनी जनतेसमोर ठेवली सुद्धा आहे. त्यामध्ये त्यामध्ये अनेक प्रावधानं त्यांनी बोलून सुद्धा दाखवलेली आहे आणि ते वर्णव्यवस्थेचं समर्थक असणारं संविधान आहे. मनुस्मृती हा त्यांच्या दृष्टीनं राष्ट्रीय ग्रंथ आहे आणि ज्या अर्थी मनुस्मृती हा त्यांचा राष्ट्रीय ग्रंथ असेल त्या अर्थी एका विशिष्ट वर्गाकडं विशिष्ट कामं देणं हे सुद्धा अपेक्षित आहे. त्यामुळं या देशातला शूद्र मनुष्य मोठ्या नोकरीची स्वप्न बघू शकणार नाही. शूद्रांचं काम ही सेवा करणं आहे आणि ती सेवेचं काम लवकरच तुमच्या तुम्हाला आम्हाला मिळेल अशी भीती व्यक्त करण्यात कुठलीही अडचण नाही. शंभर वर्षाचे प्रयत्न त्यांचे आगामी काळात फळाला येणार आहे. तुम्ही अनेक गोष्टीकडे सामान्य गोष्टी म्हणून आतापर्यंत पाहत आला. कुणाला तरी वाटलं होतं का राम मंदिर निश्चितपणे बनेल म्हणून?
अजिबात नाही. विशेषतः आपण आंबेडकरी लोकं जगाला ओरडून सांगायचो की काहीही झालं तरी न्याय न्यायव्यवस्थेवर तुमचा विश्वास असला पाहिजे, न्यायव्यवस्था तुम्हाला न्याय देईल, कारण तिथं ना अयोध्येचा आणि रामाचा काही संबंध नाही. पण आपण खोटे ठरलो, कारण न्यायव्यवस्थेसारखी संस्था जेव्हा सरकारची गुलाम होते ती आपल्या गुलामीची सुरुवात असते आणि अक्षरशः आपण गुलाम झालेलो आहोत. कोकाटे नावाच्या मंत्र्याला केवळ याच्यासाठी निलंबित केलं जात नाही, कारण त्या मतदारसंघात त्याच्या निवडणुकीचा खर्च होईल म्हणून. कुठे चाललो आहोत आपण? एका नव्या लढाईसाठी, एका सुसंघटित लढाईसाठी आता तुम्हाला आम्हाला तयार व्हायचं आहे. बेरोजगार लोकांचं करायचं काय, हा एक मुद्दा माझ्या भाषणाचा आहे. बेरोजगार लोकांचं करायचं काय याची व्यवस्था सरकारनं लावलेली आहे. जसजशी बेरोजगारी वाढेल तसतसा हा बेरोजगार तरुण हतबल होईल आणि मग याला काम कोणतं द्यायचं, तर वेगवेगळ्या भागामध्ये येणाऱ्या काळामध्ये मोठमोठ्या दंगली उसळणार आहेत. या दंगलीचं नेतृत्व, या दंगलीचं कर्तृत्व या बेरोजगार लोकांकडे देण्यात येणार आहे आणि यांच्यावरच वेगवेगळी कलमे लावून त्यांना तुरुंगात सुद्धा टाकण्यात येणार आहे. म्हणजे बेरोजगारीचा संबंध गुन्हेगारीशी आहे. बेरोजगार माणूस वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये सापडतो, नोकरीवाला सापडत नाही, कारण त्याचं एक निश्चित काम असतं, तो नेहमी करत असतो. तर राष्ट्रीय स्वयंसेवक स्वयंसेवक संघ नावाच्या दहशतवादी संघटनेने हे सगळं जाणीवपूर्वक घडवून आणलेलं आहे आणि त्याचे तुम्ही आम्ही सर्वजण शिकार आहोत. आणि या नोकर भरतीचं एक वैशिष्ट्य आहे. मागे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होता होते त्यावेळी त्यांनी सर्व विभागाच्या नोकर भरती सुरू केल्या होत्या, धडाधड जी आर सुरू झाले होते. आणि मग विचार असा आला की उद्धव ठाकरे फारच लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून समोर यायला लागले होते, तसं अहवाल सुद्धा आहे विविध संस्थांचे. मग या अशा माणसाचं करायचं काय की यानं जर नोकर भरती केली आणि अनुसूचित जाती जमाती व्हीजेएनटीचे मुलं जर नोकरीत लागले तर कच्चा माल म्हणून वापरायचं कुणाला, असा विचार आर एस एसच्या मनात आला आणि त्यांनी एक कार्यक्रम आखला की शिवसेना नावाचा जो पक्ष आहे तो फोडायचा आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये आर एस एसचं सरकार आणायचं. आणि तुम्हाला माहीत आहे ते सरकार सुद्धा त्यांनी आणलं होतं.
या नोकर भरतीमध्ये फक्त पोलिसांच्याच जागा दरवर्षी भरण्यात येतात. ही एक चिंतेची आणि चिंतनाची गोष्ट आहे. तर विचार करा, सर्व विभागामध्ये अडीच लाख पेक्षा अधिक जागांचा अनुशेष आहे. ह्या जागा आपल्या मागासवर्गीय लोकांच्या आहेत. त्या जागा जर भरल्या तर आपल्या समाजामध्ये प्रचंड पैसा येऊ शकतो. तो पैसा त्यांना येऊ द्यायचा नाही. तर पोलिसांच्या जागा का भरण्यात येतात? कारण बेरोजगार झालेले लोक, दंगलीमध्ये असणारे लोक यांना जर हाताळायचं असेल, सरकार विरोधी असंतोष केवळ असंतोष नाही तर सरकार विरुद्धचा संघटित असंतोष कसा हाताळायचा या कामी पोलिसांची मदत घेतली जाते. आणि म्हणून इतर सर्व विभागातले कर्मचारी नसले तरी चालतील, पण पोलीस मात्र आपल्याकडे हवेच या दुष्ट भावनेने. आता त्यामध्येही आपले S C S T ओबीसीची मुलं लागतात, तो भाग वेगळा, पण पोलिसांची भरती जाणीवपूर्वक करण्यात येते. आणि ज्या शिक्षण क्षेत्रामधून बेरोजगार तयार होतात, म्हणजे माणूस एकदा शिकला तरच बेरोजगार आहे असं समजल्या जातं. म्हणजे न शिकलेल्या माणसांना बेरोजगार न समजण्याची एक वाईट पद्धत आपल्याकडे आहे. तो शेतीत काम करत असेल अत्यंत अल्पमजुरीवर तर त्याला बेरोजगार समजल्या जात नाही, पण बी ए एम ए झालेला माणूस असेल तर त्याला बेरोजगार समजल्या जाते, कारण अठरा वर्षापेक्षा जास्त वय त्याचं असतं, त्याचं ते कमाईचं वय असतं, पण त्याला सरकार नोकरी देऊ शकत नाही. म्हणून सरकारनं यासाठी सुद्धा उपाय योजला की जास्तीत जास्त मुलं ही एक तर अर्धशिक्षित असली पाहिजे, अल्पशिक्षित असली पाहिजे किंवा ती कुशल नसली पाहिजे, म्हणजे यांना नोकरी देण्याचा प्रश्नच निर्माण होणार नाही. आणि म्हणून अशा पद्धतीनं एक मोठी संख्या युवकांची जी नोकरीची नोकरीची दावेदार असली पाहिजे होती ती आता राहिलेली नाही आणि त्यामुळं एक मोठा समूह या स्पर्धेतून बाद झालेला आहे. आता एम पी एस सी नावाचा एक म्हणजे वैधानिक संस्था आहे, ती राज्यपालाद्वारे नियुक्त करण्यात आलेली. त्या संस्थेचा कारभार इतका बोगस, म्हणजे त्यामध्ये फार मोठमोठे अधिकारी I A S झालेले, I P S झालेले अधिकारी असतात सचिव दर्जाचे, की अनेक तरुणांनी आत्महत्या केलेल्या आहेत ज्यांची निवड होऊनही त्यांना नियुक्ती देण्यात आली नाही म्हणून.
तर हे बेरोजगारीमधून आत्महत्या जशा होत आहेत, शेतकऱ्यांच्या आत्महत्येशी याची आपण तुलना करू शकतो. या आत्महत्येची जास्त आपण चर्चा करत नाही, त्याचं कारण असं आहे की शेतकऱ्यांची आत्महत्या म्हटलं की ती गाजणारा विषय आहे, त्या विषयाला उचलण्यात येतं, पण बेरोजगाराच्या आत्महत्येला उचलण्यात येत नाही. त्यामुळे शिक्षण क्षेत्राला जितकं दयनीय करता येईल, सरकारी शिक्षण व्यवस्थेची जितकी वाट लावता येईल तेवढं लावण्याचं काम सरकार जाणीवपूर्वक करत आहे. आणि या सर्वांच्या मुळाशी आहे दोन हजार वीसचं नवीन शैक्षणिक धोरण. ज्या राज्यामध्ये बीजेपीचं सरकार आहे त्या राज्याने ते धोरण स्वीकारलेलं आहे, पण ज्या राज्यामध्ये बीजेपीचं सरकार नाही त्या राज्यांनी ते स्वीकारलेलं नाही. आपल्या राज्यात सुद्धा निवडणुकीच्या वेळी काँग्रेसच्या नेत्यांनी जाहीर केलं होतं की आम्ही हे धोरण स्वीकारणार नाही, तरीही जे आपलं म्हणजे आपल्या हत्येचं कंत्राटीकरण असणारं जे धोरण आहे, शैक्षणिक धोरण, नवीन शैक्षणिक धोरण twenty twenty, N E P twenty twenty असं ज्याला म्हणतो आपण, ते धोरण स्वीकारणाऱ्या पक्षाला आपण मतदान केलं असं म्हणूया किंवा तो पक्ष निवडून आला असं म्हणूया. आणि या धोरणाच्या माध्यमातून संपूर्ण शिक्षण व्यवस्थेची गळ गळचेपी करण्याचं काम चालू आहे. तर महाराष्ट्र सरकारनं यासाठी काही योजना आणल्या होत्या की बेरोजगारी बेरोजगार निर्माणच होऊ नये, त्यांनी शिक्षणच घेऊ नये. तर त्या कोणत्या योजना होत्या?
हो तू मी महाडला महाडला महाड महाड महाड.
मुख्यमंत्री माझी शाळा योजना. मुख्यमंत्री माझी शाळा योजना हे नाव जरी तुम्हाला फार प्रिय वाटत असेल, ऐकायला बरं वाटत असेल, पण यामध्ये शिक्षणाच्या खाजगीकरणाची मुळं आहेत.
हो हो बोल ना, काय म्हणतो? महाडला रायगड.
म्हणजे शासन तुम्हाला एक पैसा देणार नाही, तुम्ही काय करायचं की समाजामधून पैसे गोळा करून त्या शाळेच्या भौतिक सुविधा पूर्ण करायच्या, त्या शाळेच्या भौतिक सुविधा पूर्ण करायच्या, त्या शाळेमध्ये खेळण्याची, प्रयोग, वैज्ञानिक प्रयोगाची सर्व व्यवस्था करायची आणि तुम्ही तालुक्यातून, जिल्ह्यातून आणि विभागातून क्रमांक आणायचा, मग तुम्हाला राज्य सरकार पन्नास लाख देईल. म्हणजे जे काम सरकारचं आहे, जसं माने साहेबांनी त्यांच्या भाषणात सांगितलं की जे काम सरकारचं आहे ते तुम्ही खाजगी लोकांकडून कसं काय करून घेऊ शकता. आणि अशा खा अशा शाळेला, मुख्यमंत्री माझी शाळा योजनेतील शाळेला एका दानशूर व्यक्तीचं नाव देण्याची सुद्धा दानशूर व्यक्तीचं नाव देण्याचं सुद्धा त्याच्यात कबूल केलेलं आहे. म्हणजे जिल्हा परिषद शाळा जाऊन एखाद्या व्यक्तीची ती शाळा होईल, त्या शाळेवर नियंत्रण ठेवण्याचं काम जो जास्त दान देईल त्याच्यावर अवलंबून असतं. दुसरी शाळा दत्तक शाळा योजना, म्हणजे विद्यार्थी संख्या कमी आहे, कुठे पाच विद्यार्थी संख्या, कुठे दहा विद्यार्थी संख्या, कुठे एकोणीस वीस, अशा त्या परिसरातील वीस शाळा जमा करायच्या. म्हणजे त्या शाळेवरचे शिक्षक बेरोजगार झाले आणि अशा शाळा जमा करून एकच शाळा निर्माण करायची आणि त्या शाळेमध्ये त्या गावातून विद्यार्थी नेऊन सोडण्याची जबाबदारी सरकारची असेल. आता आम्ही त्या क्षेत्रात काम करतो, आम्हाला माहीत आहे गावात शाळा असून विद्यार्थी शाळेत येत नाही, तर दुसऱ्या गावाला जर शाळा असेल तर विद्यार्थी शाळेत येईल का? तर अशा ह्या साऱ्या गोष्टी आहेत. बेरोजगारी ही महत्त्वाची समस्या आहे, पण या समस्येच्या मुळाशी असणारा ब्राह्मणवादी विचार ही खरी समस्या आहे. ही खरी समस्या आपण आपण जोपर्यंत जाणून घेणार नाही तोपर्यंत आपण मूळ समस्येवर हल्ला करणार नाही. आपला मुद्दा मूळ समस्येवर हल्ला करण्याचा आहे. या सर्व घडामोडीमध्ये, या सर्व परिस्थितीमध्ये, म्हणजे अघोषित आणीबाणीच्या परिस्थितीमध्ये आता एक जात म्हणून, एक वर्ग म्हणून लढाया करणं आपण बंद केलं पाहिजे. तोच उद्देश या सामाजिक समता परिषदेचा सुद्धा आहे की आमची भूमिका म्हणजे माने साहेबांची आणि माझीही भूमिका जाती अंताची आहे. तोच आमच्या चळवळीचा मूळ गाभा आहे. तरीही आम्ही या ठिकाणी जातीच्या नावावर लोक बोलावले आहेत. त्याचं कारण असं आहे की एकटी जात त्या त्या जातीची अस्मिता घेऊन लढू शकत नाही. म्हणून आपण एक शोषित नागरिक म्हणून या देशातील तथाकथित लोकशाहीचे शोषित नागरिक म्हणून एकत्र आलं पाहिजे. आजच्या कार्यक्रमाला प्रतिसाद जरी कमी असला तरी हा विचार दूरपर्यंत जाणार आहे याची मला जाणीव आहे. शोषित नागरिक म्हणून आपण एकत्र आलं पाहिजे. तुमच्या माझ्या मनातला अस असंतोष संघटित करून तो रस्त्यावर आणायला पाहिजे. आता अर्ज विनंत्या करून न्यायालयामध्ये आपल्याला न्याय मिळणार नाही हे एकदाच नक्की झालेलं आहे. अशा भीषण वास्तवाचा सामना आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. आपण हरलो म्हणजे हतबल झालो असा त्याचा अर्थ नाही.
पण आपण पुन्हा उठून उभे राहू शकत नाही असं जर कुणाला वाटत असेल तर तो त्यांचा गैरसमज आहे की ज्या लोकांच्या पाठीमागं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा क्रांतिकारी विचार आहे, असा समूह देश वाचवण्याची धडपड शेव रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत करेल. याचा दुसरा अर्थ मी असा सांगतो की जोपर्यंत या देशामध्ये आंबेडकरी माणूस जिवंत आहे तोपर्यंत तो एक नकाराची, एक निषेधाची धार सदैव लावून ठेवेल. आणि आपणही त्या दृष्टीनं प्रयत्न करूया, त्या दृ त्या दृष्टीनं पुढं जाऊया. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम.
का? बरं बरं. किती आली?
धन्य धन्यवाद प्रशांत.